शिवायचा आहे. आणि त्यानंतर आपण इथे शोल्डरमध्ये चेंजेस केलेले आहेत, गळा रुंदीमध्ये चेंजेस केलेत. तर फ्रंट आपण कशा पद्धतीने घेतो, आपल्या नॉर्मल 38 साईजसाठी शोल्डर आपण 5.5 इंच घेतो. तर हे नॉर्मल म्हणजे बघा इथून घेतलं तर इथे अपेक्स पॉइंट काढून घ्यायचा आपला. आता 38 साठी आपण 10.5 वरती अपेक्स पॉइंट घ्यायचा आहे. आता अपेक्स पॉइंट जर तुम्हाला समजत नसेल कशा पद्धतीने घ्यायचा तर डायरेक्ट. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? छान मजेत मस्त असाल अशीच अपेक्षा करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. ठीक आहे, व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत की मागे एक मी व्हिडिओ अपलोड केला होता बॅकचं, आपण अशा पद्धतीचे एक ड्राफ्टिंग तुम्हाला करून दाखवलं आणि त्यामध्ये शोल्डर हे जे आहे ते उतरण्याचा प्रॉब्लेम किंवा जास्तीत जास्त आपण कितीही मोठा डीप नेक जर आपण शिवला आणि त्यामध्ये प्रॉब्लेम होऊ नये तर त्यासाठी आपण मागील व्हिडिओ केलेला होता. तर तो आपल्या खूप बऱ्यापैकी ताईंना आवडलेला आहे, छान असा रिस्पॉन्स आलेला आहे त्यांचा आपल्याला त्या व्हिडिओसाठी. आणि त्यामध्ये एका ताईची कमेंट आलेली आहे, या पद्धतीनं जर आपण बॅकचं कटिंग केलं तर फ्रंटचं कटिंग कसं करायचं, तर आज आपण ते पाहणार आहोत. एवढा मोठा जर आपल्याला डीपनेक जेव्हा आपण शिवायचा असतो तेव्हा फ्रंटचं कटिंग आपण कशा पद्धतीने करायचं आहे हे मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा ही कृपया करून नम्र विनंती आहे तुम्हाला, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित पूर्णपणे पाहिला तर तुम्हाला कितीही मोठा डीपनेक, आता बॅकचं तर तुम्हाला समजलेच आहे, परंतु फ्रंटला सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला डीपनेक जेव्हा बॅकला डीपनेक आहे आणि फ्रंटला कशा पद्धतीने आपल्याला तो व्यवस्थित असं त्याचं कटिंग जे आहे ते कशा पद्धतीने व्यवस्थित करायचं आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच एकदम सोप्या पद्धतीचे मी व्हिडिओ घरी बसणाऱ्या आपल्या ताईंसाठी खास बनवते. आणि ज्यांना बाहेर जाऊन शिकणं शक्य होत नाही त्यांना एक बारीक सारीक गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्हाला अजून वेगळं काही पाहायचं असेल तर कमेंट करत चला. आता हे जे पण माझे व्हिडिओ आहेत ते सर्व मी कमेंटवर आधारित बनवते, कमेंट जशा येतील त्या पद्धतीचे व्हिडिओ मी बनवत असते. ठीक आहे, अजून तुम्हाला वेगळं काही पाहायचं असेल तर मला कमेंट करत चला आणि लगेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. कधी काही प्रॉब्लेम असेल तर थोडा वेळ लागेल, परंतु नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओ आणि मेसेजद्वारे सुद्धा रिप्लाय जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मी लगेचच रिप्लाय देऊन तुमचं जे काय प्रॉब्लेम आहे त्यावरती तुम्हाला समाधान मिळेल अशा पद्धतीने उत्तर देते, किंवा जर तसं शक्य नसेल तर लगेच मग व्हिडिओ बनवून तुमच्याशी शेअर करते. ठीक आहे, तर आज हे मी बॅकचं गेल्या वेळेस आपण सर्व साईजसाठी कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं होतं. आता पुढे आपण ती साईजचं इथे कटिंग आपण मापे जे ड्राफ्टिंग करून घेतलं होतं तेच आता मी इथे 38 साईजचं साईज आपण 38 घेतलेले आहे. तुम्हाला सर्व साईजसाठी कशा पद्धतीने शोल्डर कमी करायचं हे मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. इथे आता 38 साईजसाठी आपण घेतलेला आहे. शोल्डर 5 इंच घेतले, गळा रुंदी 2 इंच घेतली आणि मुंडा जो आहे तो 6.25 वरती आपण उतरवून घेतलेला आहे. 1.25 इंचावरती गोलाई देऊन घेतली आहे. चेस्ट चौथा टाकून चेस्ट चौथा आपला 9.5 इंच आणि हे 1.5 इंचाचं मार्जिन आपण इथे ठेवलंय. कमर 32 इंच आपण घेतलेली आहे आणि गळ्याची उंची जी आहे 11.5 इंच आहे. अशा पद्धतीने आपण हे मापे टाकून घेतलेले आहेत. गळा रुंदी 2 इंच घेऊन खालून गळा ब्रॉड हवा आहे तर त्यासाठी आपण इथे 3 इंच घेतले आणि त्यानंतर ही तिरकी लाईन खिचून अशा पद्धतीने गोलाकार घेतला. अशा पद्धतीने हे बॅकचं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. यावरूनच आपण जेव्हा एवढा मोठा डीप नेक आपल्याला शिवायचा आहे आणि त्यानंतर आपण इथे शोल्डर मध्ये चेंजेस केलेले आहेत, गळा रुंदीमध्ये चेंजेस केलेत, तर फ्रंट आपण कशा पद्धतीने कट करणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी इथे फ्रंटसाठी मी डायग्राम काढून घेतली आहे, तर ती कशा पद्धतीने घेतलेली आहे मी तुम्हाला ते सांगते. आता शोल्डरचं माप इथून आपण नॉर्मल किती येतं तर 5.5 इंच येतं. आपल्या नॉर्मल 38 साईजसाठी शोल्डर आपण 5.5 इंच घेतो. तर हे नॉर्मल म्हणजे बघा इथून घेतलेलं आहे आपण, इथून इकडे, इकडचं नाही. आपण प्रिन्सेस कटचं कटिंग तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आपल्याला फ्रंट ओपन जेव्हा करायचं आहे किंवा बॅक ओपन जरी तुम्हाला करायचं असेल तर तेव्हा बॅकला तुम्ही इकडे अर्धा इंच वाढवून घ्यावं लागणार आहे, तेव्हा ब्लाउज एकदम प्रॉपर बसतात. तर त्यासाठी प्रिन्सेस कटला मी इथे अर्धा इंच वाढवून घेतले फक्त आणि इथून पुढे 5.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर पुढे आपलं 6.25 वरती जेवढा इकडे आर्महोल होता तेवढाच आपण इथे घेतलेला आहे आणि इथे 0.75 वरती आपण मुंडा हा उतरवून घेतलेला आहे, म्हणजेच 0.75 इंचावरती. ठीक आहे, इथे छातीचा चौथा टाकून 1.5 इंचाचं मार्जिन ठेवलंय. इथे कमरेचं ज्या पद्धतीने बॅकला माप टाकलंय तसंच आपल्याला इथे टाकायचं आहे. तुम्ही जर मागील व्हिडिओ पाहिला नसेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, ते तुम्ही अगोदर चॅनलवरती जाऊन पहा आणि त्यानंतर हा व्हिडिओ पहा, किंवा आता हा व्हिडिओ पाहून घ्या. ह्यात समजलं तर ठीक आहे, नाही समजलं तर तो व्हिडिओ पहा. तुम्हाला व्हिडिओ नाही सापडला तर कमेंट करा, मी लिंक तुम्हाला शेअर करेन. ठीक आहे, आता इथे गळाची उंची जी आहे ते आपण 6 इंच घेतली आहे आणि खालून सिंपल असं इथे आपण आता गळा रुंदी किती घेतली तर तुम्हाला अगोदर ते नीट समजून सांगते. हा खूप मेन पॉइंट आहे, या व्हिडिओ मधला मेन पॉइंट आहे की हे शोल्डर आपण कसं घेतलं. आता इथे 5.5 इंच आपण शोल्डर घेतलंय आणि इथे 5 इंच घेतलंय. त्याचबरोबर इथे सुद्धा आपण अर्धा इंच वाढवलंय. तर ह्याचं मॅनेजमेंट कसं होणार, शोल्डर पट्टी एकसारखी कशी यायला, शोल्डर जॉईन करताना तर आपलं एकसारखी यायला हवं ना, तर ते कसं येणार ते मी तुम्हाला सांगते. आता इथे आपण 2 इंचच गळा रुंदी घेतली, कारण आपला गळा जो आहे तो खूप डीप आहे, तर त्यासाठी गळा उतरायला नको यासाठी. आता इथे आपण हे मोजून घ्यायचं अंतर, हे 2 इंच सोडून द्यायचा आणि त्या पुढचं जी आपली शोल्डर पट्टी येणार आहे ती इथे मोजून घ्यायची. त्या किती आली आपली 3 इंच आली. तर त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं, हे माप टाकण्या अगोदर इकडनं आपल्याला हे 3 इंच मोजून घ्यायचं आणि तिथे मार्किंग करून घ्यायची. तिथे मार्किंग करायची आणि तिथून आपला इकडे गळा असणार आहे, हे जे काही असणार आहे ते गळा असणार आहे. आता तो किती असणार आहे तर आपला गळा आपण मोजून मी तुम्हाला सांगते तो 2.5 इंच असणार आहे, कारण आपला शोल्डर वाढलेला आहे. शोल्डर किती वाढलाय, अर्धा इंच वाढले, परंतु पट्टी तर आपली तेवढीच राहणार आहे आणि गळा रुंदी फक्त वाढणार आहे. पुढे गळा डीप नाहीये, पुढे 6 पर्यंत गळा. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर गळा 7 वगैरे घेणार असाल तर तुम्ही हे चेंजेस करायचंच नाही. 7 जर गळा घेणार, 7 नॉर्मली कोण शिवत नाही, 5.5 6, 5 5.5 6 असे नॉर्मली गळे असतात. परंतु एखादा कस्टमर असतो की त्यांना खूपच ब्रॉड पुढून सुद्धा मोठा गळा हवा असतो, तर तेव्हा तुम्ही काय करायचंय, तेव्हा हेच माप ठेवून करायचं. इथे हे 5.5 घ्यायचं नाही, शोल्डर 5.5 घ्यायचं नाही, 5 इंच ठेवायचं आणि फक्त हे अर्धा इंच वाढवून कटिंग करायचं. हे अर्धा इंच कशासाठी वाढवायचं ते फक्त प्रिन्सेस कटसाठी, कारण मी आता तुम्हाला इथे प्रिन्सेस कट दाखवणार आहे. 4 टक्स कटोरीसाठी वाढवायचं नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. आता इथे अपेक्स पॉइंट काढून घ्यायचा आपला. आता 38 साठी आपण 10.5 वरती अपेक्स पॉइंट घ्यायचा आहे. आता अपेक्स पॉइंट जर तुम्हाला समजत नसेल कशा पद्धतीने घ्यायचा तर डायरेक्ट अंगावरती माप घ्यायचं आणि हे असं चेस्टचा पॉइंट आपण इथे बरोबर काढून घ्यायचा. आपलं चेस्टचं जे सेंटर आहे त्यावरती आपला अपेक्स पॉइंट काढून घ्यायचा आणि त्या पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे परत इथे आपल्याला किती घ्यायचं आहे, हे मार्जिन सोडायचं, अर्ध्या इंचाचं सोडायचं, ते तिकडे आपल्याला मापांमध्ये कुठेही जायचं नाही. हे माप घेत असताना ही लाईन सोडूनच आपल्याला माप घ्यायचे आहेत प्रिन्सेस कटसाठी.
आता इथे दोन चेस्टच्या मधलं अंतर किती आहे हे मोजून घ्यायचं. इथे बघा 7 इंच आले. तर कोणत्याही मापासाठी तुम्ही अशा प्रकारे हे करू शकता. जर तुम्हाला समजत नसेल डायरेक्ट कस्टमरच्या अंगावरती माप घ्यायचं आणि सरळ माप टाकून द्यायचं, कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. एकदम प्रिन्सेस कट परफेक्ट बसणार तुम्हाला. ठीक आहे, आता हे 3.5 इंच आले. ठीक आहे, पण मार्जिन मध्ये आपलं 1.25 इंच जाणार आहे, तर त्यासाठी आपल्याला इथे 3.75 इंच घ्यायचं आहे. इथे पहा असं 3.75 इंच, इथे प्लसचं चिन्ह आलं पाहिजे आपलं, कारण अपेक्स पॉईंट आणि हा पॉईंट दोन्हीही अपेक्स टू अपेक्स पॉईंट म्हणायचं ह्याला आणि हा अपेक्स पॉईंट म्हणायचं किंवा चेस्ट पॉईंट म्हणू शकतो. सोप्या भाषेमध्ये, जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. आणि जो आपला अपेक्स पॉईंट आलाय, अपेक्स टू अपेक्स आलाय 3.75 इंच, तर तिथून खाली आपल्याला फक्त 0.25 इंच कमी करायचं, म्हणजेच इथे आपल्याला फक्त 3.5 इंच घ्यायचंय. आणि हे अशा पद्धतीने आता हा पॉईंट काढल्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कट आहे तर त्यासाठी मार्जिन वाढवावं लागणार आहे. मार्जिन वाढवत असताना मुंड्याच्या बाजूने 1 इंच मार्जिन वाढवायचं आपल्याला, त्यानंतर खालून आपल्याला 1.5 इंच वाढवायचं कमरेच्या बाजूने, प्रिन्सेस कट आहे म्हणून. नाहीतर तुम्ही नॉर्मली जसं तुमचं कटिंग करताय तसं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला फोटक्स आणि कटोरी अशा पद्धतीने जर तुम्हाला शिकायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला ते सुद्धा एकदम डिटेलमध्ये शिकवेन. आता आज आपण प्रिन्सेस कट पाहूया. आणि खालून सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवायचंय. आता अर्धा इंच दोन्हीही साईडने एकसारखं वाढवून घ्यायचं. पुढच्या भागाला आपल्याला अर्धा इंच वाढवायचं. पुढे का अर्धा इंच वाढवायचं ते मी तुम्हाला सांगते पुढे. ते थोडंसं जास्तच वाढलंय, ठीक आहे. इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे, मी तुम्हाला लिहून दाखवते. इथे अर्धा इंचच वाढवायचे, ठीक आहे. आता पुढे आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा. इथे फक्त आपल्याला सरळच लाईन घ्यायची, इथे सरळ लाईन घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे. ही पद्धत तुम्हाला कोणीही सांगणार नाही आणि एवढी सोपी आहे की पहिल्यांदा जरी तुम्ही ट्राय केलं ना तर 100% तुम्हाला जमणार. ठीक आहे, बघा असं फक्त गोलाकार हा मुंड्याचा जो शेप आहे तिथे आपल्याला हा आकार नेऊन ठेवायचा. आणि त्यानंतर पुढे काय करायचंय, पुढे आपल्याला हे 1.5 इंचावरती अजून एक मार्किंग करून घ्यायचं याच्याच पुढे लगेच. आणि तिथून पुढे आपल्याला 2 इंचावरती उभं मार्किंग करायचं आणि तिथून हा प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा. एकदम परफेक्ट टक्स. आता इथे 1.5 इंच घेतलंय तर आपण इथे 1.5 इंच घेतलं होतं ते बरोबर इथे आपला ऍडजस्ट होणार, म्हणजे हे कट होऊन जाणार आहे. हे कट करून आपल्याला बाजूला घ्यायचंय. हे 1.5 इंच वाढवले ते इकडं कमी होणार आहे आपलं, त्यामुळे हे आपलं परफेक्ट होणार. आता खाली आपण अर्धा इंच वाढवले ते कशासाठी मी तुम्हाला सांगते. आता अर्धा इंच वाढवले, फ्रंटचा भाग हा आपला असा उभार शेप असतो आणि त्यानंतर आता इथे आपला खाली ब्लाउज उचलायला नको, परंतु ब्लाउज कमरेमध्ये आणि हुकलुकच्या पट्टी पाशी समोरच्या भागाला जास्त व्हायला नको. हे जर अर्धा इंच असंच ठेवलं तर आपलं हुकलुकच्या पट्टीला अजिबात सॉरी कमरेच्या भागाला आपण साईड जी कमरेची साईड येणार आहे तिकडे हा भाग मोठा होणार आहे उंचीला. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, इथून अशी सरळ तिरकी लाईन खेचून घ्यायची, इकडे कमी करून घ्यायचं पूर्ण. हे बघा अशा पद्धतीने हे तिरक आणि इकडे सुद्धा अशा पद्धतीने एकदम सुंदर ब्लाउज बसतो आणि का फिटिंगला व्यवस्थित बसतो ना, टक्स एकदम परफेक्ट येतात अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर. आता तुम्हाला समजलं असेल आपला प्रॉब्लेम काय होता की जेव्हा डीपनेक शिवतो तेव्हा आपल्याला फ्रंटचं कटिंग कसं करायचं. तर डीपनेकसाठी आपण जे कटिंग केलंय तेच ठेवून फ्रंटचं सुद्धा करू शकतो, पण ते कधी करायचं आपल्याला, तर ते पुढचं खूप मोठा जास्त खूप जास्त डीपनेक असेल तर. आता 6 इंच पर्यंत जर गळा असेल तुमचा तर तुम्ही 5.5 इंच घ्यायचं आणि हे जे सांगितल्याप्रमाणे तुम्ही कटिंग करा आणि <clears throat> तुम्ही कटिंग करा आणि ब्लाउज स्टिच करा. आणि मी माझा नंबर आहे तो स्क्रीनवर तुम्हाला नक्की शेअर करते आणि व्हॉट्सअपला मला तुमच्या कटिंगचे आणि ब्लाउज स्टिच केलेले सुद्धा फोटो मला तुम्ही पाठवा. बघूया आपण कशा पद्धतीने ब्लाउज बसतायत व ब्लाउज तुम्हाला बसण्यामध्ये काय प्रॉब्लेम येतोय का. या व्हिडिओमध्ये अजून जर तुम्हाला काही अजून वेगळं हवं असेल, त्यामध्ये अजून काही प्रॉब्लेम तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करा, लगेच आपला पुढचा व्हिडिओ हा तुमच्या कमेंटवरतीच बनलेला असेल. ठीक आहे, आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अजून जर काही यामध्ये अजून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, अजून काही तुम्हाला समजलं नसेल तर नक्की कमेंट करा आणि त्यावरती लगेचच आपण पुढे व्हिडिओ मी त्यावरतीच बनवून घेऊन येईन तुमच्यासाठी खास. ठीक आहे, आणि थोडा जरी व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करा जाता जाता व्हिडिओला. खूप खूप धन्यवाद मैत्रिणींना. हसत राहा, मजेत राहा.